पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज येथे महाकुंभमेळ्यात सहभाग घेतला आणि संगमात पवित्र स्नान केले. या प्रसंगी त्यांनी आपल्या भक्तिभावाची प्रकटती व्यक्त करताना सांगितले की, या अनुभवानं त्यांना अपार शांतता आणि आध्यात्मिक जोडणी मिळाली. मोदी यांनी या प्रसंगी भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांचा गौरव करत कुंभमेळ्याच्या ऐतिहासिक महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले, कुंभमेळा हा केवळ एका धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव नाही, तर भारताच्या एकात्मतेचे आणि विविधतेचे प्रतीक आहे. येथे येणे आणि संगमात स्नान करणे हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. मोदींच्या या पवित्र स्नानाचे अनेक भक्त आणि साधू संतांनी स्वागत केले. साधू संतांनी मोदी यांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनाचा आणि भारतीय संस्कृतीच्या संवर्धनासाठी केलेल्या प्रयत्नांचा गौरव केला. मोदी यांनी या प्रसंगी सामाजिक आणि आर्थिक विकासाच्या दिशेने केलेल्या प्रयत्नांबद्दलही बोलताना सांगितले की, कुंभमेळा हा केवळ आध्यात्मिकतेचा उत्सव नाही, तर समाजाच्या सर्वांगीण विकासाचा आणि एकात्मतेचा सण आहे. आपण सर्वांनी मिळून भारताच्या प्रगतीसाठी काम करावे. या प्रसंगी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि इतर नेते उपस्थित होते. मोदी यांच्या या पवित्र स्नानाचा अनेक भक्तांनी आणि साधू संतांनी उत्साहाने स्वागत केले.